मी बी अडाणी शिवा. ते बसलं तिथं, ते म्हणले ही कोणची कोण रेड म्हणले इथं, आणि इथं बसायचं नाही, इथं सगळं मंत्र्याच्या गाड्या येतात जातात. मग डांबरीवरच त्यांनी आंघोळी सुरू केली, इतका फेस लावला भयानक, 2 घंटे ते फेसच धुत नव्हता तो. आणि फेस बेकार दिसत असेल मग ते जरा मुंबईतले लोक तसले, त्यांना तर असं असं करायचं नाही, ते जवळच येत नाही, त्याला उठूनच नाही 2 घंटे, तो सगळा रस्ता जाम झाला. तेव्हा मुंबईला जायचं म्हणलं मलाच लोड येते. पण बघू, जर सरकारने नाही ऐकलं तर बघू. बघू बघू, मी बघू म्हणलं ना, मग तुम्हाला नाही माहिती आहे, बघू म्हणलं की काय त्याला नाही ऐकलं ना ते मुंबईच्या बाहेर ना आपण मुंबईत. ते होईल ते होईल, त्याला काय नाही. हा बघ, माझं जीवन तर तुमच्यासाठीच आहे, त्याच्यामुळे आपला काही विषय नाही. फक्त छगन भुजबळला वाटतं मी अडाणी, मला जितकं बेकार नाव ठेवले राहते त्यांना माझ्याजवळ सापडायला काही नाही, पैसे सापडत नाहीत. आपली पॅन्ट जर उलटी केली ना तर खिशातून आठणा सुद्धा खाली पडत नाही, घर मला राहायला नीट नाही, त्यामुळे त्यांना काही सापडत नाही. फक्त त्यांच्याकडे एक वस्तू आहे, ते सोशल मीडियावर काही मला लिहू शकते, बदनाम करू शकतात, फक्त काही लिहिते त्याच्यावर. चौथी शिकलेले मी, छगन भुजबळ म्हणतो ते चौथी शिकलेले, अडाणी गावठी येडे. आणि मी गावठी असू दे नाही तर कसलं असलो, खोटा कसा ठोकला निघतो तुला. मी अडाणी तर अडाणी जाऊ दे, खोटा कसा ठोकला निघतोय का? छगन भुजबळ. आणि छगन भुजबळ तो जे जे नादी लागले त्यांना खोटा ठोकला मराठ्यांनी, त्याच्यामुळे ओबीसीच्या नेत्याला आव्हान आहे माझं, तुमचं आमचं वैर नाही, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, यांना गोड बोलायला धरून राहा, हे कधी तुमचेच आहे, हे आव्हान माझं स्वीकारा. उद्यापासून ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यानं किंवा तुमच्या जातीच्या माणसानं आमच्या जातीच्या लोकांना त्रास देऊ नका. ऐकायचं तर ऐका, नसर ऐकायचं तर आमचा नाविलाज आहे. बघू आम्हाला जवळ सहन होत आहे तवर. यांनी कितीही डाव टाकू द्या, आपण पक्के. छगन भुजबळा कितीही ताकद लावू द्या, फक्त तुम्ही जे आज मायबापावर विराट रूप दाखवलं ना, उभा महाराष्ट्र येडा झाला तुमच्या या विराट रूपावर, उभा महाराष्ट्र येडा झाला.
काय शब्द बोलाले, बोलायला जागा नाही. एकही माणूस हलत नाही परत आपला. हे एक लोकाला लय लागत आहे बरं का. ते म्हणते ही जात पहिल्यासारखीच बरी होती, टंगड्यावरीच होती एकामेकाची. अरे भाषणाला सभेला बसल्यावर रॅली चालू उठतही नाही, त्यांना भुका लागतात का नाही, यांना ताण लागतात का नाही, अशी जातच नाही. इतकी कट्टर सांगायला आता असं ते म्हणते. म्हणजे राज्यात आणि देशात आपले इतकी एकजूट झालेली दुसरी जातच सांगता येणार म्हणजे तितकी कट्टर आहे. बघा बरं मराठ्याने किती परिवर्तन केलं स्वतः. मला खरंच गर्व वाटतो माझ्या जातीचा. जातीवाद यांनी पसरवला. शेवटच्या 5 मिनिटात तुम्हाला महत्वाचं सांगतो, यांनी जातीवाद पसरवला, आपण नाही. हे जर यांच्या जातीसाठी कट्टर असतील तर मी काय माझ्या जातीसाठी कट्टर असू नये. यांची जात एकत्र आली आणि यांच्या जातीला त्यांनी जात एकत्र करून आरक्षण दिलं. मी काय माझी जात एक करू नये आणि माझ्या जातीला आरक्षण देऊ नये. मी काय चुकीचं पाऊल उचलायला लागलो? मी कोणता जातीवाद केला की तुम्ही चारी बाजूला मला घेरायचं ठरवलं का? माझ्या मराठ्यांना तुम्ही आरक्षण देऊ नये. फक्त मी खरं बोलतो, माझ्या पोटात कपट नाहीये म्हणून मी यांना सहन होत नाही, यांना पचत नाही. मी माझ्या समाजाला दैवत मानलंय आणि समाजावर निष्ठा ठेवली, हेच यांना खपत नाही. काळजी करू नका. मला तुम्हाला 2 कामं सांगायचं. पहिलं काम, जाऊ दे त्याला अडचण असेल जाऊ द्या, जिथे व्यवस्था असेल तिकडे जाऊ दे त्याला. मी कुठे जातीवाद नाही केला. यांना यांच्या जातीचा गर्व आहे, मलाही माझ्या जातीचा गर्व आहे. मला फक्त 2 कामं सांगायचे. इथून पुढे तुमच्याकडून चूक होता कामा नाही, ते 2 कामं लक्षात असू द्या. पहिलं काम, आपल्या गोर गरिबावर जर कोणी अन्याय करायला लागलं त्याच्या मदतीला जा. बघायची भूमिका घेऊ नका, बघायची भूमिका घेऊ नका. वेळ सगळ्यावर येत असते, त्याच्यामुळे मी म्हणत नाही तुम्ही काही भांडण करायला जा म्हणत नाही. किमान त्याला नुसतं जाऊन त्याच्याजवळ उभा राहून त्याला मदत करा, त्याच्यावरचा अन्याय बंद होईल. बघायची भूमिका इथून पुढे घेऊ नका.
गरीब मराठ्यांनी असं म्हणायचं नाही की मी गरीब आहे, आपल्याला काय करायचं वर तसल्या धंदे लफडायचे. आता तो आपल्याला धपटायला लागला. कमीत कमी आता ही करायचं लढाई, मी गरीब आहे तुम्ही गरीब आहे, गरिबांनीच गरीबाला साथ देऊन आपल्याला जगावं लागणार आहे. श्रीमंत राजकारणी मराठे हे हरामखोर आपल्या मदतीला नाही येणार. आपल्या लेकराचं संरक्षण आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे. त्यामुळं वाद करायचं नाही, पण मदतीला एकमेकाच्या जायचं. दुसरं काम, मतदान करताना मराठ्यांनी कोणाला करताना 100% करायचं. ह्या वेळेस काय गलती झाली ते तुम्हाला सांगतो. पुऱ्या महाराष्ट्रातला नाही, तुम्ही लगेच बिडाकडे उडीता. पुऱ्या महाराष्ट्राला सांगतो काय झालं यावेळेस. मी काय सांगितलं तुम्हाला, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मग तुम्ही काय केलं, उदाहरणार्थ मी सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. हुशार पट्टे आणि हुशार लोक जे होते का त्यांना कळलं, त्यांनी बरोबर कार्यक्रम सुरू केला. पण काही जणांनी काय केलं, ते म्हणले पाटील काय म्हणले, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मग ते थोडेच म्हणले याला पाडा त्याला निवडून आणा. आपलं 10,000 मतदान प्रत्येक मतदारसंघातला 10,000 मतदान जिकडे जायला नको होतं तिकडे गेलं. एक. आणि दुसरं आपलं 20,000 मतदान असं राज्यात वायाला गेलं प्रत्येक मतदारसंघात, कारण मी सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतला. फक्त छगन भुजबळच मी अडाणी दिसतो त्याला, तो पडल्यावर तो म्हणून हे लय बेकार पोट्ट आहे राव. 20,000 मतदान असं व्हायला गेलं. मी म्हणलं तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा, तर 20,000 मतदान म्हणजे काही मराठा समाजात लोक असं म्हणले जाऊन तिकडे दोन्ही पास नाही आम्हाला, मतदानालाच नाही गेले, घरीच राहिले. 30,000 मतदान गेलं वायाला. 30,000ची लीड तोडायला पुढच्या तोंडाला नसता इतका फेसा आला. त्याच्यामुळं मी पुऱ्या राज्यात सांगितलं, बाबा हे चिल्लर विषय आपल्याला लोकांपुढे असा आहे, चिल्लर विषय ध्यान नाही द्यायचं. ए चिल्लर चाललं रे, हे इथून पुढे गिनतीतच धरायचं नाही. ते फक्त आपल्या चुकीमुळे सत्तेत आहेत, मराठ्यांच्या चुकीमुळे सत्तेत आहेत. आता चूक नाही करायची. मराठ्याच्या विरोधात जाणारा मराठाचा असो नाही तर ओबीसीचा असो, उलटा पालटाच करायचा. भांडण खेळण्यात काही मजा नाही, मजा यांना सत्तेत जाऊन द्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला तुमचे लेकरं मोठे, आम्हाला नाही का आमचे लेकरं मोठे, तुमचे लेकरं मोठे वाटते, आमचे आम्हाला वाटत असतील ना. त्याच्यामुळं इथून पुढं तसं पाहिलं तर मी नाव घ्यावं नावच घेणार आहे, पाडा म्हणून डायरेक्ट जर यांनी आरक्षण नाही दिलं तर आपण डायरेक्ट सांगणार आहेत नाव घेऊन पाडा. कार्यक्रमच संपला पाहिजे लगेच. करताना पण नक्की सगळे. मग कुणी देऊ, कुणी देऊ म्हणता, कुणी देऊ. अरे आपल्यात लय बेकार भेटून तुम्हाला काय माहिती रे, इकडे तुम्ही म्हणता कुणी द्या असं म्हणता, रोज माझ्या कानात येते मला बोलते एवढं बरं मग नंबर बरं का. आलं त्या तिकीट मागणार बेजार केलं हो मला आताच. एवढा काय ना ध्येय राजकारणाचं बेकार. 50 माणसं येते ना रोज एका तालुक्यातल्या, ते म्हणतात आपलं नाव 100% मी निघन बरं काय, बरे 100% निघणार आहे, मला द्या. आता तुम्ही सगळेच आमदार व्हायचं म्हणल्यावर बाकीचं काय करायचं? कधीतरी परिवर्तन करायचं आपल्याला, हे लक्षात ठेवा. एखादा दगड धोंडा दिला ना आणि एवढी बार म्हणत जाऊन तिकडे 70 वर्ष त्या भांगारायला दिले. मग एकदा आपलं झालं ना गरीब गरीब कसलं का ना, एक शिक्का हाणायचं इथून पुढे मतदान 100% कोणाला करायचं, पण 100% मतदान करायचं, सोडायचं नाही. विचारानं बरबटलेल्या या लोकांना धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही. मराठ्यांच्या द्वेषानं, मराठ्यांविषयी जातीवादानं, विचारानं बरबडलेले लोक आहेत हे. छगन भुजबळ सारखे फडणवीस साहेबांनी जवळ धरले, सगळं भाजप संपवण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या अपयशी असलेल्या दलिंदर त्या छगन भुजबळाला सोडायला तयार नाही. ते सगळ्या दुनियेचं ऑफिसर पाहायचं, त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला सुद्धा खोडा घातलाय. आपण कोणाचं आरक्षण रद्द करा नाही म्हणून, पण हे छगन भुजबळ मराठ्यांच्या हक्काच्या नोंदी रद्द करा म्हणतोय. याच्यासारखा नास्तिक माणूस जगात कुठे नसणारे नास्तिक असा कोणाच्या पोटी सुद्धा जन्माला येऊ नये. हे जातीवादाने पिछडलेले लोक, विचाराने बरबटलेले, मराठ्यांविषयी द्वेष असणारे असले बरबटलेले लोक, मराठ्यांविषयी जातीवाद पसरवणाऱ्या लोकांना इथून पुढे साथ द्यायचे नाही. तुम्हाला शेवटची माझी विनंती, सरकारने मला उघडं पाडायचं ठरलंय. छगन भुजबळ सगळे ओबीसीचे नेते एकत्र केले. घराघरातला मराठा एकजूट राहा. किती खोट्या केसेस केल्या तरी भिवू नका, कोणी हानमार केली तरी भिवू नका. वेळ जात असते सगळ्यांची, हिशोब सगळ्यांचा होईल. दम धरायचं शिका आणि एकजूट राहा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. यांनी मला किती घेरायचा प्रयत्न करू द्या, मी नाही हटत. माझा जीव गेला तरी नाही हटत. तुम्हाला शब्द आहे माझा, किती SIT नेऊ द्या, किती गुन्हे दाखल करू द्या, तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मनोज जरांगे एक इंचही मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला.
फक्त अशी साथ ठेवा, एकजूट असू द्या. इथं भाजपचा मराठा याला आरक्षण लागणार आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. इथं राजकीय भेद आणू नका आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळं करू नका. श्रीमंत लोक सुधारतील, पण पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांचं वाटोळं होईल. म्हणून सगळ्या पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांनी एकजूट राहा. तुमच्या जीवावरती मी लढतोय. माझं शरीर मला साथ देत नसलं तरीही मी लढतोय. मला चार पायऱ्या उतरायच्या असल्या तरी दोन लोकांचा आधार घ्यायला लागतोय. मला कोणी नाही हे लक्षात असू द्या. मी तुम्हालाच मायबाप मानलंय, तुम्हालाच मायबाप मानलंय आणि तुम्हालाच दैवत मानलंय. साथ सोडू नका. आता हीच वेळ. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना विनंती करतो आणि सगळ्या शेतकरी मराठ्यांना, सामान्य मराठ्यांना विनंती करतो आणि इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना विनंती करतो. यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. आता हीच वेळ साथीला साथ देण्याची. सगळे एकजूट राहा आणि आपल्या जातीचं रक्षण करा. ही संधी तुम्हाला, ही संधी सोडू नका. संधीचं सोनं करा. माझ्या पाठीशी उभे राहा. मला आता तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची गरज आहे. तुमच्या मुलांसाठी, तुमचे मुलं मोठे व्हावेत, त्यांना आरक्षण मिळावं, ते अधिकारी बनावेत म्हणून मी जीवाची बाजी लावून लढतोय. आता खंबीरपणाने साथ द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जाताना शांततेत जायचंय. जसे तुम्ही शांततेत आलात तसे. कोणाच्याही गाडी पळाल्यामुळे धक्का लागला नाही पाहिजे. आपल्या बांधवांना इजा होता कामा नये. ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद. जय शिवराय.
राष्ट्रगीतासाठी जागेवर उभं राहायचं. सावधान, एक साथ राष्ट्रगीत. तत्पूर्वी एक सूचना आहे. पहिल्यांदा पुरुष मंडळी बाहेर पडतील आणि महिला भगिनी नंतर. महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम पुरुषांनी करायचं आहे. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय.
भारत माता की. सर्वांनी शांततेत जायचं. या ऐतिहासिक क्षणात आपण.